ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापुरात पंचगंगा नदी घाटावर भूत उतरवण्याचा अघोरी प्रकार, झपाटलेल्या महिलेवर मांत्रिकाकडून मंत्रोपचार. कोल्हापुरात पंचगंगा नदी घाटावर एक अघोरी प्रकार घडत असल्याची घटना समोर आली होती. एका महिलेला भूत झपाटलं असल्याच्या संशयावरून तंत्र मंत्राच्या साहाय्याने पूजा केली जात होती. घाटावर फिरायला आलेल्या काही नागरिकांनी याचा व्हिडिओ बनवला. त्यानंतर हा धक्कादायक प्रकार समोर आला.
दहा ते बारा जण मिळून एका महिलेचं भूत काढत असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. घाटावर सुरू असलेल्या या प्रकारामुळे भीतीचे वातावरण आहे. मात्र या असल्या प्रकाराची प्रशासनाने दखल घेऊन संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या गीता हासूरकर यांनी केली आहे.
चा प्रकार पंचगंगा घाटावरती दिसून आला. काय आपल्या निदर्शनास आलं, काय सांगायला या संदर्भात?
समाजामध्ये अजूनही प्रबोधनाची गरज आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन न ठेवता आपण असे अघोरी प्रकार करत निघालेलो आहोत. मला असं वाटतं की काल जो प्रकार तुम्ही बघितला तर अतिशय वाईट वाटलं मला त्या महिलेचं की तिच्या भोवती जे कुटुंब होतं ते अगदी हताशपणे बघत बसलं होतं आणि मांत्रिक तिच्यावरती काही मंत्रोपचार करत होते, भंडारे अंगारे मारत होते, लिंबू फिरवत होते आणि त्याच्यानंतर त्या बाईची जी हालचाल होती ती अंगात आल्यासारखी होती किंवा भूतं ज्याच्याप्रमाणे प्रतिकात्मक ओरडतात तशी तिची अवस्था होती. पण तिला जर काही मानसिक आजार असेल तर त्याच्या माध्यमातून तिला त्रास होत असेल आणि मग त्यावेळेला ती आवाज तसे काढत असेल. मला असं वाटतं की हा सगळा हातचलाखीचा प्रकार असतो. भोंदू बुवा बाबांना आता ते पकडले जातीलच. पोलिसांनी स्वतः फिर्यादी व्हावं आणि जे भोंदू बुवा बाबा आहेत त्यांचं प्रबोधन व्हावं. त्यांनी समाजाला कसं वेठीस धरलं हे सुद्धा आपण माध्यमांनी दाखवावं. इतर वेळेला आपण त्याचा शोध करत असतात माध्यमं की हे लिंबू मिरची किंवा जे अघोरी प्रकार होतात ते कोण करते. आता तुम्हाला ते सापडलेले आहेत तर त्यांच्यावरती गुन्हे नोंद व्हावेत. मला असं वाटतं त्या कुटुंबाचं प्रबोधन व्हावं, त्या स्त्रीला चांगले उपचार मिळावेत एवढी मला अपेक्षा आहे.
नेमके तुम्ही पाहणी केली तेव्हा तुम्हाला नेमकं काय काय वस्तू इथं आढळून आल्या, नेमकं काय?
आता जे करणी भूतबाधा काढण्यासाठी लिंबू लागतो, भंडारा लागतो, जे जे काही त्यांनी आता ते अंधार होता त्याच्यामुळं तर ते काही दिसलं नाही. आता इथं आपण बघू शकता हे सगळे पदार्थ पडलेले आहेत आणि हे सगळे पदार्थ अंमली आहेत, रासायनिक आहेत. त्याच्यामुळं नदीचं प्रदूषण होण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर कारणीभूत ठरणारे हे घटक आहेत. मला असं सारखं सातत्यानं वाटत असतं की ह्या लोकांचं प्रबोधन करण्यासाठी शासनानं सुद्धा विविध उपक्रम राबवावेत. नद्या जिथं प्रदूषित केल्या जातात तिथं त्यांचं संरक्षण करण्यात यावं आणि असे जे मानसिक आजारी रुग्ण आहेत तर त्यांचे चांगल्या पद्धतीनं उपचार त्या कुटुंबानं सुद्धा करावं असं मी आवाहन करते.
तुमच्या हातामध्ये मूर्ती आहे, त्याचा काय?